काटे आहे पायाने लंगडा मी पेंद्या, हातात मोडके काटे. रानावनातून फिरत होतो गाई गुरांच्या पाठी, रानावनातून फिरत होतो गाई गुरांच्या पाठी, आहे पायाने लंगडा मी पेंद्या, हातात मोडके काटे, आहे पायाने लंगडा मी पेंद्या, हातात मोडके काटे.
बांबू तोडला नाही.
अरे बाबा, तुला मग तुला काय सांगू?
अरे पण काय झालं काय?
हा बघतोस, हा बघतोस, हा काय हो बघ, हो बघ.
हा कसा पाटला?
अरे अरे काय सांगू, माझा जीव आहे ना खालचा खाली वरचा वर होतो.
अरे पण कशा काय झालं काय?
कसा वाचला असेल ना तर माझं मला माहित.
अरे काय झालं काय?
अरे काय झालं, ही तांबू मग सकाळी सोडली, सकाळी सोडली ना ते आलीच नाही रे.
तांबू काय तुझी ना?
पाच दहा मिनिटं परत बोल येते लगेच पाणी घेऊन.
गेली होती कुठं?
अरे चुकली वाटते ती, चुकली ती चुकली.
चुकली काय?
आता शोधायची कशी, शोधायची कशी तिला?
मग काय केलंस काय?
मग वाकड्याला बोल तू खालून जा, मी वरून येतो.
हा
मग वरून येतो ना काय ना, तुला तर माहिती आहे वरून येताना रान किती लागतं ते.
अरे खूप रान आहे.
भरपूर आहे, काटे बिटे भरपूर आहे.
मग
मग आणि ना तिच्या मध्ये एक बिटकी आंबा आहे माहिती आहे, वाटत काय
अरे तो हा मोठा आंबा, तो गोड आंबा रे.
गोड आहे ना
मग
होय.
त्या बिटकी आंबावर पेर पडलेला खाली.
अरे लय पेरला.
आंबा.
भरपूर पडलेला ना, पडलेलाच बोलला.
हा
मी पाहिजे तेवढं खाल्लं, पोटभर खाल्लं पाहिजे तेवढं.
मग
आणि कोपऱ्यात आहे ना येल्लो पूर्ण असा पिवळा पिवळा कलरचा आंबा पडला होता.
ललगी ललगी.
अरे ललगी.
हा हा पूर्ण पडला ना तो.
हा तीच बरोबर ललगी.
तो काय आलं, सगळं खाल्लं बिल्लं, पोट भरलं. मी आपला बघतोय गायला चुकले ती चुकले ती चुकले ती कर्दीच्या पाठी नाही येऊ. आता आवाज येतोय.
तरी आवाज आहे.
अरे खरोखरचाच वाघ होता तिथं.
अरे काय म्हणतोस काय?
मग मी घाबरलो ना, तसा मी घाबरत नाही.
घाबरलास?
मी कोणाला घाबरतोय काय?
नाही नाही नाही.
अरे धीट आहे, धीट आहे रे, धीट आहे तो.
अरे वाघ वाघ माझ्याकडे बघी, मी वाघाकडे बघी.
हा काय म्हणतोस काय?
वाघाने एकदा केला
काय बोलतोस काय?
मग
वाघ तुझ्याकडे बघी, तू वाघाकडे बघी.
मग वाघानं केला, मी घाबरतोय काय? मी पण वाघाला करून दाखवलं.
अरे बापरे, मग पुढे काय?
मग तुला काय आलं, वाघ ऐकायला तयार नाही.
काहीच नाही ऐकत नाही.
कातला एवढी चपका ना वाघाची ती, मोठ्यातला वाघ.
अरे मोठा होता वाघ वाटते, मोठ्यातला वाघ.
तसाच आहे ना. मी पटापट पटापट आंब्याच्या झाडावर चढलो, पाठीवर डुचकीवर वाघ पाठी लागलेला ना.
हा काय बोलतो?
मग आंब्याच्या झाडावर चढतोय चढतोय चढतोय, तितक्यात वाघान खालून पकडला.
अरे काय पकडला खालून?
अरे माझं धोतर पकडला.
असं बोल ना प्याद्या.
मग येड्यासारखं आता पाटणं शेवाळ चिकलेला दिसतं ना, धोतर पकडला.
हा धोतर पकडला काय?
मी वरती आंब्याच्या झाडावरती चढलो चढलो आणि हलवायला लागलो.
चढलास काय?
अरे काय असं बोल ना साल्या.
अरे आंब्याची फाटी, मग आंब्याची फाटी हलवायला लागलो आणि पडले.
काय?
अरे आंबे पडले, आता फाटी हलवल्या काय पडणार? मग आंबे पडले,
आंबे
उभे पडले का?
आंबे पडले तरी वाघ काय हल्लं नाही.
तरी पाहिलं नाही.
आता करू काय? अरे घाबरलो ना मी पुन्हा.
हा
ब्लेड पेक्षा वाढला माझा आणि जी धार लागली खालून
काय बोलतोस काय? अरे बापरे,
काय म्हणतोस काय?
खालून धार लागली. अरे वाघ पण शहाणा, त्या धारणवर येई.
काय वरती आला
मग वर येतो येतो येतो, तितक्यात मी धार माझी बंद केली.
बंद केलीस.
वाघ धबाकन खाली पडला,
अरे असा असा पडला.
असा पडला खाली वाघ.
काय बोलतोस काय?
मग वाघ पडला तो पडला आणि गेला लगेच.
अरे वाकड्या, घाबरला वाघ.
मग तेव्हा ती कपिला भेटली पुढं पर्याय.
असं झालं काय?
मग
मग मी काय म्हणतो पेंद्या, तुझं ठीक आहे रे. हा वाकडी असा का चालतोय रे ढेंगाल्यासारखा?
काय झालं वाकड्या तुला ढेंगालतोय?
असं
अरे पेंद्या सुदामा, तुला माहित नाही काय झालं ते?
आता सांगशील तर समजेल ना.
सांगशील तेव्हा समजेल ना.
अरे काय सांगू तुम्हाला, त्या मंग्याचा बारका गाटा.
काय जैना
अरे कोण?
अरे लय अवली पोर आहे तो,
अवधान अवधान पोरगा.
अरे लय अवधान.
लय अवडान पोर.
अरे मला म्हणे काका
अरे
ए
काका.
अरे
त्याची वडू नको.
अरे म्हणे काय काका काका?
अरे करतोस काय?
का म्हणतो परशाच्या पेरवीने मला पेरू काढून दे.
येणार काय येणार काय? त्याचा ना परच्याचा मोठा आहे.
काय म्हणतो?
अरे काय?
पिरवीचा पेरू पेरू
अरे बोर पण आहे.
हा?
अरे पेरू काय
अरे मोठी पेरवी नाही, मला विचारून घे ना.
अरे मोठे, अरे किती केलं ऐक नाही तो बोर.
हा काय केलं?
मग काय केला? पेरू चढलो पेरूच्या झाडावर, केडकीवर चढलो एकदम.
चाललास गेलास वरती.
बोलतोस काय वरती?
अरे पेरू काढता काढता पाय घसरला माझा. अरे घसरला घसरला दोन गॅसकांच्या मध्ये ना.
साड्या पडतोस कुठे सारखा?
त्याच्या मध्ये.
हा, अरे नसीब माझ्या वाचल्या, माझं काय खरं नव्हतं माझा.
तेव्हा तुझा ढंगालतोस काय?
अरे तरी मग घरी गेलो लगेच.
हा
बायको म्हणते आपलं असं का चालता, असं का का चालता?
अरे ढेंगलं जातोय, ढेंगलं जातोय, दोन गॅसकाच्या मधीच पडला.
बायकोला सांगू काय?
काय?
काय सांगितलं नाही, फाटा घेऊन पाठीच लागली ना.
हा बाबा तू हुशार आहे.
हुशार आहे रे हा?
तसा सुद्धा माझा आवाज आला माझा कानात.
हा मग ते जाऊ दे, तू आम्हाला बोलवलंच कशाला हाक मारून?
हो,
अरे वाकड्या, त्याचं काय झालंय, देवाने आपल्याला कामगिरी सांगितले.
कामगिरी
ती कोणती
मग
कोणती कोणती?
रे?
अरे सोळा सतरा तीनशे साठ गवल्यांनी
सोळा सतरा तीनशे साठ
थाटमाट करून मोतीच्या बाजारी चालले,
त्या बाजारी चालल्या.
मथुरीच्या बाजारी चालल्या.
त्यांना अडवायचं, त्यांचे दही दूध खायचे,
हा अरे वा,
हा, हे दूध हा भरपूर भेटणार ना?
दही दूध खायला भेटणार, कामगिरी करणार ना खूप भेटणार.
हा, ओके.
मग जाऊया, चला.
जाऊया ना, चला मग.
हॅलो हॅलो वृषाली विजय गीते यांच्याकडून.